गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर आज मस्तपैकी बघा इकडे मी पहिल्यांदा भाजीच बनवून घेते. तर अंड्याचा भगरा बनवून घेतलाय छान छान असा, कांदा मिरची भरपूर घातली आहे. तर इथे चहा पण शिजतोय आणि इकडे मासा इथे तळते ते. दूध तापून घेतलं छान छान असं मस्तपैकी. भात करून घेतला. आता मला फक्त चपाती तेवढे करायचे, भाजी आता बनवणार आहे. तर आता वाजले त्या 7:15. तर आता मासा आता आले ते आता निम्मा अर्धा आता तळले ते. तर मासं पण आता फ्राय करून घेतले ते. अंड्याचा भागरा भाजी बनवून घेतली छान छान अशी. तर मासं बघा आता चिकटले ते का, सगळे चिटकत नाही तर असं मासं. चहा गेला तर होतो तिकडं माझा दूध तिकडं तापतं या. तर या सर्वांनी चहा प्यायला मस्तपैकी. तर आता बघा मी केळ घेतलं या मिक्सरच्या भांड्यात. आता ह्याचं काप करून घेते छान छान असं. तर ही ओट्स घेतले ती त्याच्यात टाकणार आहे. तर आता बोर्नव्हिटा आहे ते पण एक चमचा टाकून घेते. आता बारीक करून घेते मिक्सरला. तर आता बारीक करून घेतले मस्तपैकी. आता केळ, बोर्नव्हिटा आणि ओट्स आहे ती. तर आता ह्याच्यात दूध ओतून घेते आता. तर मला पाहिजे तेवढंच आता दूध ओतते आता. तर परत आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे छान छान असं. तर हे मी मुलांच्यासाठी करते मस्तपैकी.
तर मस्तपैकी कलर पण आला किती छान असं बोर्नविटाचा बघा आता. तर आता मी अंडी सोलून घेते. पाऊस पण येतोय बाहेर, आता चालू झाला या. मस्तपैकी आता मग अंडी शिजवून घेतली ती, तर आता सोलून घेते आता छान छान अशी.